हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर काल माझ्या दोन स्टुडंट म्हणजे शर्वरी आणि आपी यांचा नंबर आलेला होता. तर डान्स कसा वाटला, छान केलेला की नाही? आणि हां, खूप जणांना असं असेल की कॉम्पिटिशनमध्ये हिचे स्टुडंट उतरले, तर हां, सगळ्यांचं कन्फ्युजन असेल ते मी दूर करते. हे दोघींचेही डान्स मी आजारी पडण्याच्या अगोदर सेट केलेले होते, त्यामुळे त्यांची प्रॅक्टिस फुल झालेली होती असं होतं. आणि नंतर मग त्यांनी त्यांची प्रॅक्टिस करून त्यांनी ऑडिशन देऊन परफॉर्मन्स काल केला. काल त्यांचं फायनल होतं असं आहे. तर आज आहे फोक डान्स. आज आजची स्पेशालिटी काय आहे माहिती आहे? खूप बाहेरून बाहेरून ग्रुप्स येतात आणि काहीतरी वेगळी व्हरायटी म्हणजे बॅलन्सिंगचे जे डान्स असतात ते तुम्हाला आपल्या ब्लॉगमधनं कळेलच की काय काय व्हरायटी असते ग्रुप डान्समध्ये. फोक डान्स ही कोणती व्हरायटी असते ते तुम्हाला नक्कीच कळेल आपल्या ब्लॉगद्वारे, कारण खूप छान छान ग्रुप्स असतात, बाहेरून बाहेरून येतात असं. आणि कॉम्पिटिशन झाल्यानंतर बक्षीस समारंभ आहे आणि बक्षीस समारंभ झाल्यानंतर रात्री बारा नंतर दादांच्या बड्डेचा केक कट करणार आहे आणि उद्या आहे दादांचा बड्डे. सो असं आहे. तर येस, असं आहे. आता मी निघाली आहे, तयारी केली आहे मस्तपैकी, साडी घातलेली आहे. आजही साडी घातली आहे कारण माझ्या मैत्रिणी बोलतात आपण तीन चार दिवस ती मी साड्याच घालू. बरं ठीक आहे, चालेल. सो असं आहे. तर चला, आजच्या अर्ध्या दिवसभराचं रुटीन तुमच्याबरोबर शेअर करेन, माझ्यासोबत तुम्ही कंटिन्यू राहा. आता मी
झोप काय लोटीत गो.
आज चारों तरफ सिर्फ चीखें हैं. कलयुग अपनी चरम सीमा पर है. आज हर दिल को इंतजार है विष्णु जी के कल्कि अवतार का. हे कल्कि तुम अब आओ, इस धरती और धर्म. हे कल्कि तुम आओ, हे कल्कि तुम आओ.
वाला में मैया रे गोकुळ गामना हे वाला गामना.
किती बॉक्स आहेत अजून? एक बॉक्स.
एक ठेवूया त्यांना आपण.
तुला नाचायला जायचंय? मला भाकरवडी दे.
मेरी नथनी हाले डोले, मेरा पिछुआ छम छम बोले. मेरी नथनी हाले डोले, मेरा पिछुआ छम छम बोले. मेरी लाल चुनरिया सर से सरकती जाए. दिलदार मेरे मैं मैं दिल्ली का सुरमा लगा के, अरे कब से खड़ी हूँ दरवाजे पे. ओ रेशम का के दिल भर मेरे, मैं तो थी अनजानी, मैं हो गई दीवानी रे तेरी नजरों की. ओ मलमल का मलमल का कुर्ता बदन पे डाल के तू आ जाना दिलदार मेरे. मैं बनारस का बीड़ा चबा के, अरे कब से खड़ी हूँ दरवाजे पे. ओ मलमल का. ते बघ बाबू, ते बघ.
ती चिंटी बघ, एका तांब्यावर बॅलन्स आहे बघ.
बघ ना, तांब्या नाही, ग्लास आहे.
तांब्या पानं मस्त बाउन्स होत आहे.
भागातील नागरिकांचं प्रेम, या काय जबरदस्त हा नजारा डोळ्यात साठवून हृदयाच्या प्रति मंडळावर उमटवणारा हा डान्स आविष्कार चा हा प्रतिसाद, वाह.
तर असा झाला दादांचा खूप छान असा बड्डे. दोन दिवसाचा कंटिन्यूमध्ये मी ब्लॉग व्हिडिओ आपला दाखवलेला आहे तुम्हाला. तर दुसऱ्या दिवशी बड्डेच्या दिवशी ब्लॉग करायला मला झाला नाही, कारण खूप जण ओळखीचे सगळे मेंबर सगळे मला विचारत होते कशी आहे काय. सो त्यामुळे मला व्हिडिओ करता नाही आला, पण जेवढा करता आला दादांचा बड्डे केक कट कट करताना तर खूप छान झाला बड्डे. काय काय मेनू होते, खूप छान असं जेवायला होतं, पण तेही मला व्हिडिओमध्ये लक्षात नाही आलं घेण्यासारखं. सो कसा वाटला ब्लॉग हे नक्की कमेंट करून सांगा.